नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये लातूर जिल्ह्यातल्या उदगिर या शहराविषयी, त्यातल्या या भुईकोट किल्ल्याविषयी आणि ग्रामदैवत श्री उदागिर बाबा यांच्या समाधी मठाविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. हा अतिशय देखणा सुंदर असा भुईकोट किल्ला उदगिर शहराचं हे जणू वैभवच म्हणायला हरकत नाही. जुन्या उदगिर शहरातून छोट्याशा रस्त्यानं, म्हणजे अगदी दोन मोठ्या गाड्या एकमेकांच्या समोर आल्यानंतर सहजतेनं पार करू शकणार नाहीत अशा रस्त्यानं या उदगीरच्या भुईकोट किल्ल्याजवळ आपल्याला यावं लागतं. किल्ल्याच्या भोवताली अशी खंदक आहे. खंदकाची खोली जवळपास चाळीस फूट असेल आणि रुंदी वीस फूट. भुईकोट किल्ल्याला सध्या निधी भरपूर मंजूर झालेला असल्यामुळं याच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आणि हा जो जुना पूल दिसतोय तो ग्रामदैवत श्री उदागिर बाबा महाराज यांच्या मंदिराकडे जाण्याचा एक रस्ता आहे. आणि हे जो हा जो रस्ता तात्पुरता आपल्याला दिसतोय म्हणजे खंदकामध्ये उंच भिंती उभारून त्याच्यावरून हा पूल सारखा मार्ग करण्यात आलेला आहे, ज्याच्याद्वारे आपल्याला या किल्ल्यामध्ये प्रवेश करता येतो. आणि अनेक किल्ल्यांची प्रवेशद्वाराची जशी रचना असते तशीच रचना याही प्रवेशद्वाराची आहे. जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत हे प्रवेशद्वार इथं असल्याचं आपल्याला जाणवत सुद्धा नाही. हा प्रवेशद्वार लोखंडी आहे, याच्यावर भाल्यांसारखे टोकदार हे लावलेले आहेत. आत प्रवेश केल्यानंतर आपण पहिल्यांदा डाव्या बाजूला जाऊया. किल्ल्याची पहिली तटबंदी ओलांडल्यानंतर दुसऱ्या तटबंदीला हा पुन्हा एक प्रवेशद्वार आहे आणि इथून वर जाण्याचा एक मार्ग आपल्याला दिसतोय. पण आपण किल्ल्यात प्रवेश करणार आहोत कारण आपण उशिरा या किल्ल्यात पोहोचलोय. संध्याकाळी पाच वाजता किल्ल्याचं दार बंद होत असतं, तरीही थोडी का होईना किल्ल्याची बाजू आपल्याला बघता येईल यासाठी आम्ही हा प्रयत्न केला. हे घडवण्याचं, दगड घडवण्याचं काम चालू आहे, डागडुजीचं काम चालू आहे. आणि इथं किल्ल्यात आत आल्यानंतर मोठं मैदान जे दिसतंय इथं एक तोफ आपल्याला ठेवलेली दिसतेय. या तोफ विषयी जास्त माहिती काही आम्हाला पहिल्या दिवशी मिळाली नाही. हा, पण किल्ल्याविषयी मी तुम्हाला इथून लाईव्ह बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण दुर्दैवानं माईकच सुरू केला नाही आणि व्हिडिओ सुरू केला. त्यामुळं जेव्हा व्हिडिओ पूर्ण झाला तेव्हा लक्षात आलं की अरे च्या, इथं तर आपला आवाजच येत नाहीये. ठीक आहे, काही हरकत नाही, म्हणून हा आवाज मी देतोय. आणि मित्रांनो, हा किल्ल्याचा परिसर खूप मोठा आहे. खरं तर पहिल्या दिवशी आम्ही उशिरा पोहोचल्यामुळं आम्हाला किल्ल्याचा फक्त वीस पंचवीस टक्के भागच बघता आला. आणि असे तोफ या किल्ल्यांवर किमान दहा बारा तरी असावेत. आम्ही तीनच पाहू शकलो, पण दहा बारा तोफा तरी इथं असाव्यात असा अंदाज वाढतो. ही एक अष्टकोनी विहीर दिसली तोफेच्या थोडंच पुढे आल्यानंतर. याच्या बाजूला एक मस्जिदीसारखी इमारत आहे आणि कदाचित ही अष्टकोनी विहीर जी आहे ती वजूसाठी म्हणजे नमाज पडण्याआधी हातपाय धुण्यासाठी याची रचना केलेली असावी असा एक अंदाज आहे. किल्ल्याचा विस्तार जितका छान आहे तितकेच इथल्या वास्तू सुद्धा आणखी काही चांगल्या अवस्थेत आहेत. आपण पाहू शकता या बाजूला म्हणजे तोफ ज्या बाजूला ठेवली तिथूनच उजव्या बाजूला आम्ही पुढे येण्याचा विचार केला, म्हणजे ही बाजू तरी बघून होईल, कारण एक मोठा बुरुज की आणि वर ध्वजस्तंभ इथे दिसला. त्या बाजूला येत असताना हे तहसील आहे मित्रांनो, काम चालू आहे पण वाईट याचं वाटतं, ज्यांनी स्वतःच्या पराक्रमानं इतिहास घडवला त्यांनी एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव लिहिलं नाही, एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव दिलं नाही, परंतु आपण मात्र किती नतभ्रष्ट आहोत याची प्रचिती येते. इथं अनेक नावं कोळशानं वगैरे भिंतीवर लिहिलेली आहेत. जुन्या लोकांकडून चुका झाल्या, पण आता नवीन तरुणांनी तरी खरं तर सजग राहायला पाहिजे. अशा गोष्टी अशा चुका आपल्या हातून घडू नयेत. आम्ही बुरुजाच्या दिशेनं वर जाण्याचा मानस केला होता, त्यामुळं या पायऱ्या चढत आम्ही वर गेलो. मित्रांनो, हा किल्ला कधी बांधला, कोणी बांधला याचे काही ठोस पुरावे नसल्याचं ऐकण्यात आलं, परंतु कदाचित यादव काळात किंवा बहामनी काळात बाराव्या शतकाच्या आधी हा किल्ला बांधलेला असावा, कारण तसे काही दाखले मिळाल्याचा उल्लेख वाचण्यात आला. आणि बुरुजाकडे आता मी वर जातो मित्रांनो. खरं तर या बुरुजाकडे जाताना बघा समोर जी बाजू दिसते ना, संपूर्ण उदगीर शहर या बाजूला पाहायला मिळतं आणि उदगीर टेकडीवरच हा किल्ला बांधलेला आहे. टेकडी किंवा बाकीच्या डोंगर रांगा आपल्याला उजव्या बाजूला पाहायला मिळतात. म्हणजे इथं मी उभारलोय ना माझ्या नजरेसमोर, हा आता हा कॅमेरा वळला बरोबर तुमच्या दिशेनं, म्हणजे जिथं किल्ला सुद्धा तुम्ही बघू शकताय, हा सगळा किल्ल्याचा परिसर आहे मित्रांनो. हा किल्ल्याचा परिसर, किल्ल्यातल्या काही इमारती ज्या इथून दृष्टी पडतात पडतात त्या आपण सध्या बघूया. आणि एका बाजूला हा सगळा शहराचा भाग आणि दुसऱ्या बाजूला मोकळं मैदान किंवा डोंगर रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या उदगीरच्या भुईकोट किल्ल्याचा जर इतिहास बघायचा झाला तर सुरुवातीच्या काळात हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता आणि नंतर निजाम विरुद्ध मराठे ही जी लढाई झाली, ज्याचं नेतृत्व सदाशिवभाऊंनी केलं होतं, ज्या लढाईत सदाशिवभाऊंनी निजामांचा पराभव केला त्या लढाईत या किल्ल्यानं महत्वाचं योगदान दिलंय. आणि मित्रांनो, पानिपतच्या लढाईची सुरुवात देखील याच उदगीरमधून झाल्याची नोंद सुद्धा वाचनात आली. खरं तर खूप ऐतिहासिक महत्व आहे आणि उदगीरबद्दल बोलायचं झालं तर उदगीरची प्रगती सध्या झपाट्यानं सुरू असल्याचं इथले स्थानिक नागरिक सांगतात आणि खूप अभिमानानं सांगतात की या किल्ल्याच्या सुधारणेसाठी सुद्धा मोठा निधी इथल्या लोकप्रतिनिधींनी उपलब्ध करून दिलाय. आजवर कधीच झाली नव्हती एवढी विकास कामं उदगीरमध्ये सध्या सुरू आहेत. मित्रांनो, आम्ही संध्याकाळी उशिरा गेल्यामुळं फक्त हे जे मुकेश माझ्या शेजारी उभारलेले आहेत त्यांच्या मदतीमुळं, त्यांच्या सहकार्यामुळं किल्ल्याचा थोडा भाग आम्हाला बघता आला, पण रुखरुख मनात होती किल्ल्याचा आणखी राहिलेला भाग बघावा किंवा ग्रामदैवत श्री उदागिर बाबा यांची समाधी बघायला मिळावी. आणि नेटवर हे अतिशय सुंदर सुंदर फोटो जेव्हा पाहायला मिळाले ना, तेव्हा सकाळी पुन्हा वेळ काढूया आणि थोड्या वेळासाठी तर का होईना इथं पुन्हा येऊया असा निश्चय करून आम्ही गेलो. आमच्या राहण्याची सोय छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या अजंठा हॉटेलमध्ये होती आणि चौकातला हा अश्वारूढ पुतळा जो आहे ना महाराजांचा, तो अतिशय मनाला भावणार आहे मित्रांनो. इथं पुतळ्याच्या समोरच्या बाजूला दोन्ही हातांमध्ये तलवार घेत असल्याचं एक शिल्प उभारण्यात आलेलं आहे. दोन मावळे आहेत आणि पुतळ्याच्या पाठीमागच्या बाजूला राजमुद्रा केलेली आहे. खूप छान हा परिसर वाटतो. रोज नित्यनेमानं इथले शिवभक्त या पुतळ्याची स्वच्छता करतात आणि पूजा करतात. मित्रांनो, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आम्ही मंदिरात आलो. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्याबरोबर उजव्या बाजूला वळालो, कारण आम्हाला आज पहिल्यांदा ग्रामदैवत श्री उदागीर महाराज यांचं समाधीस्थान बघायचं होतं. ही जिवंत समाधी आहे मित्रांनो आणि बाराव्या शतकात समाधी घेतलेली आहे. गुरु परंपरेनं, गुरु शिष्य परंपरेनं चालत आलेले एक परिवार श्री किरण महाराज सध्या इथला देखरेख बघतात, या मंदिराची देखरेख बघतात आणि आठवी पिढी असल्याचे काही दाखले, अगदी ताम्रपट वगैरे सुद्धा पुरावे तिथं आहेत. असो, आपण मंदिराकडे जात असताना एक तर सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवला तो एक मार्ग होता आणि प्रवेश प्रवेशद्वारातून आत आल्यावर या मार्गानं आत येत होत येत होतं आणि इथल्या तटबंदीवरून आपल्याला परिसर पाहता येत होता. हा जो मार्ग आहे खरं तर खालून आपल्याला पुढे मंदिराकडे जायचंय, फक्त बघण्यासाठी आणि तुम्हाला हे चित्र दाखवण्यासाठी या पायऱ्या उतरून आपल्याला खाली मंदिराकडे जायचंय. आणि पलीकडे एक रस्ता दिसतोय बघा, मी दाखवतोच तुम्हाला. हा, या पायऱ्या उतरायला या बाजूला हा जो रस्ता आहे, मी सुरुवातीला दाखवलेल्या पुलावरून येणारा मार्ग तिकडून येतो. पुढं रांगेत दर्शन घ्या असं लिहिलंय, कारण मित्रांनो दर सोमवारी इथं हजारो भाविक भक्त श्रद्धेनं उदागीर बाबांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात.
इथून पुढं आपल्याला आणखी दर्शनासाठी खाली जायचंय. खरं तर इथं पुन्हा डाव्या बाजूने पायऱ्या उतरायच्या आहेत, पण उजव्या बाजूला थोडं बघून येऊ काय कसं दिसतंय एकूण सगळं चित्र. तटबंदीतून मस्त हा निसर्ग पण छान दिसतोय. असंच आम्ही मंदिरात आणि ह्या किल्ल्याच्या भोवती फिरत होतो, परंतु वेळ कमी होता. आणखी एक लग्न आज सुद्धा म्हणजे दुसऱ्या दिवशी सुद्धा अटेंड करायचं होतं, म्हणून पटपट पटपट आम्ही या मंदिराच्या दर्शनासाठी पुढं पुढं येत होतो. मंदिरात येताना सुद्धा उदागिर बाबांची महती ऐकत आम्ही पुढे येत होतो. आमच्या सोबत होते राहुल मुच्चेवाड. खरं तर श्री संजय पाटील जे एक चांगले ठेकेदार आहेत आणि या उदगीरच्या विकासासाठी धडपडत असतात, त्यांनी आदल्या दिवशी महाराजांशी आमचं बोलणं करून दिलं होतं, माहिती दिली होती बऱ्यापैकी, परंतु ते आज कार्यबाहुल्यामुळे आमच्यासोबत येऊ शकले नव्हते. राहुलजी आमच्यासोबत होते. आम्ही मंदिराच्या पायऱ्या उतरत खाली येत होतो. हे पहा, मंदिर वरून सुद्धा असं छान दिसतं आणि समोर जे हौदासारखं दिसतंय ना, ते काय मी तिथं खाली गेल्यानंतर तुम्हाला विस्तारानं सांगणारच आहे. परंतु मित्रांनो, इथं खूप श्रद्धेनं लोक येतात, कारण ही जिवंत समाधी आहे आणि बाबांचं कार्य सुद्धा मानव कल्याणासाठी केलेलं खूप मोठं आहे. त्यांना एक नचिकेत नावाचा मुलगा त्यांच्या लग्नापूर्वी झालेला होता. त्याच्याविषयी एक वेगळी कहाणी खरं तर किरण महाराजांनी सांगितली होती. आता इथं हे एक सभामंडप दिसतंय, इथं आपल्याला बसायची व्यवस्था आहे आणि काही बाबांची वचनं सुद्धा, म्हणजे आपण चिंतेत असू तर चिंतामुक्त करणारी वचनं इथं लावण्यात आलेली आहेत. आणि हे बघा, हे ते कुंड आहे ज्याच्याविषयी थोड्याच वेळात मी तुम्हाला विस्तारानं माहिती देणार आहे. इथं उभारून माहिती द्यावी ही इच्छा असल्यामुळं पाणी आहे या कुंडामध्ये. इथून डाव्या बाजूला आपल्याला समाधीचं दर्शन घ्यायला पुढे जायचंय. उदागिर बाबांची समाधी आहे, जिवंत समाधी आहे, संजीवन समाधी आपण त्याला म्हणू शकतो. बाराव्या शतकात महाराजांनी इथं समाधी घेतलेली आहे. ते शंकराचे निस्सीम भक्त होते. मित्रांनो, समाधीच्या दर्शनाला जाऊया. समाधी मंदिरात किंवा समाधी मठात जाताना पूर्ण वाकून आपल्याला आत जावं लागतं. बघा, तुम्ही बघू शकता प्रवेशद्वार किती छोटं आहे आणि भिंत मोठी आहे तशी, त्यामुळं खूप वाकून आत जावं लागतं. माझ्यासोबत माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील बिराजदार हे सुद्धा दर्शनासाठी आले होते त्यांच्या वेळात वेळ काढून. आणि हे आहेत राहुल मुच्चेवाड, अण्णांचे पुतणे अनिल बिराजदार सुद्धा आमच्यासोबत होते आणि शिवप्पा ख्याडे. आम्ही सगळ्यांनी मिळून सद्गुरू उदागीर बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. एक शिवलिंग, ही पादुका दिसतेय, शिवलिंग दिसतंय आणि मुखवटा बनवलेला आहे तो कदाचित उदागीर बाबांचाच असावा, ज्याच्यावर नागाचा फणा सुद्धा लावलेला दिसतोय आपल्याला. आणि इथं या समाधीचं दर्शन घेऊन मनोभावे या श्री सद्गुरू उदागिर बाबांच्या समाधीला नतमस्तक होऊन नमस्कार करून आम्ही पुन्हा बाहेरच्या दिशेनं येणार आहोत. सर्वांना सुखी ठेव, सर्वांना समृद्ध ठेव, सर्वांचं कल्याण कर आणि उदगिर शहरावरच नाही तर संपूर्ण मानवजातीवर तुमची कृपा छाया असू दे अशी प्रार्थना यावेळी आम्ही केली. सगळ्या साधू संतांनी सुद्धा अशीच प्रार्थना केली, हे विश्वची माझे घर, केवळ मनुष्य प्राणीच नाही तर सगळ्या प्राणीमात्रांवर कृपादृष्टी परमेश्वराची राहावी अशीच प्रार्थना संतांनी, महात्म्यांनी, महापुरुषांनी केली. अशीच मनोभावी इच्छा आम्हीही व्यक्त केली. आणि पुन्हा परतीचा मार्ग सुद्धा तसाच अतिशय वाकून आपल्याला या छोट्याशा दारातून बाहेर यावं लागतं. मित्रांनो, इथे बाहेर आल्यानंतर बघा, डाव्या बाजूला, या मंदिराच्या डाव्या बाजूला एक जागा दिसते. तिथल्या एका उपस्थित स्थानिक नागरिकांनी आम्हाला सांगितलं की महाराज ज्या मार्गाने आत गेले समाधीसाठी तो हा मार्ग आहे. म्हणजे समाधीसाठी आत जाण्या जाण्याचा जो मार्ग त्यांनी निवडला ती ही जागा. नमस्कार, लातूर जिल्ह्यातील उदगिर या गावात आपण आलोय आणि उदागिर बाबांची जी समाधी आहे त्या ठिकाणी आलोय. उदागिर बाबा म्हणजे या उदगीरचे ग्रामदैवत. इथं त्यांनी जिवंत समाधी घेतली आहे बाराव्या शतकामध्ये. आणि आपण पाहत असाल या मंदिराच्या शेजारीच एक कुंड आहे ज्याला अमृत कुंड म्हणून ओळखतात. या अमृत कुंडाचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की या एकाच कुंडामध्ये डाव्या बाजूला गोड पाणी आहे तर उजव्या बाजूला खारं पाणी आहे. एकाच कुंडामध्ये दोन वेगवेगळ्या चवीचं पाणी आपल्याला इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि कितीही दुष्काळ पडला तरीही या अमृत कुंडातलं पाणी कधीही आटत नाही असं सांगतात. अगदी एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात याच कुंडातलं पाणी संपूर्ण उदगीर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी पुरेसं होतं अशीही माहिती आमच्या ऐकण्यात आली. आणि याचं एक आणखी वेगळेपण किंवा आणखी वैशिष्ट्य असं सांगता येईल की दर सोमवारी उदागिर बाबांच्या दर्शनासाठी या उदगीर शहरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. आणि श्रावण महिन्यातील जो सोमवार आहे म्हणजे दुसरा सोमवार किंवा तिसऱ्या सोमवारी या कुंडातल्या पाण्याची पातळी वाढते आणि ती वाढत वाढत किमान त्या समाधीच्या एक हातभर वरपर्यंत ती पा पाण्याची पातळी येते. म्हणजे जणू अमृत कुंडातल्या पाण्यानं उदागिर बाबांच्या समाधीचं दर्शन घेणं किंवा त्यांच्या चरण स्पर्श करणं असाच याचा अर्थ इथं मानला जातोय. मित्रांनो, हे दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. खरं तर वेळेअभावी पूर्ण किल्ला बघणं किंवा तुम्हाला दाखवणं दोन्ही गोष्टी शक्य झाल्या नाहीत. त्याचबरोबर श्री उदागिर बाबा यांच्या समाधी मठाचं सुद्धा दर्शन झालं, याचा एक आनंद आहे. हे उदगीर शहर झपाट्यानं कूस बदलत आहे. लातूर नंतर झालेलं स्टँड असून सुद्धा ते स्टँड पाडून पुन्हा नवीन बस स्टँड बांधण्यात येत आहे. सगळ्या प्रशासकीय इमारती एका जागेवर छान बांधण्यात येत आहेत.
या बघा, या सध्या स्क्रीनवर ज्या इमारती दिसत आहेत त्या त्याच प्रशासकीय इमारती आहेत, जवळपास सगळ्या बांधून तयार आहेत. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, सगळ्या प्रशासकीय इमारती एकाच आवारात एकाच रस्त्यावर इथं बांधण्यात येत आहेत. इथले लोकप्रतिनिधी नामदार संजय बनसोडे यांचं कौतुक सुभाष नागठाणे, संजय पाटील आणि स्थानिक बऱ्याच नागरिकांकडून ऐकायला मिळालं. खरंच मित्रांनो, जेव्हा शहराला भरघोस निधी येतो तेव्हा विकास सुद्धा कसा झपाट्याने करून घेता येतो हे इथे प्रत्यक्ष पाहता आलं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अवश्य व्हिडिओला लाईक करा. चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या परिचितांसोबत या व्हिडिओची लिंक अवश्य शेअरही करा. तुमचा हा मित्र गुरुशांत धुत्तरगांवकर आता निरोप घेतोय. पुन्हा भेटूया. नमस्कार.